नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील लठ्ठे शिक्षण संस्थेच्या कन्नड माध्यम कॉन्व्हेंट प्राथमिक शाळेचे शिक्षक कुंतल अजित वडेर नागझरी यांना अन्वेषण गुन्हे सांस्कृतिक अकॅडमी, राजाजीनगर, बेंगलोर यांच्या वतीने शिक्षण रत्न राजोत्सव हा प्रतिष्ठेचा पुरस्कार जाहीर झाला आहे. वडेर यांनी शिक्षण क्षेत्रासह सामाजिक व धार्मिक कार्यात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल सन 2025-26 सालासाठी हा पुरस्कार प्रदान केला जात आहे. पुरस्कार सोहळ्याचे आयोजन रविवार 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता नयन सभांगण, रवींद्र कला क्षेत्र, JC road, Bangalore येथे करण्यात येत आहे. कार्यक्रमास ख्यातनाम कादंबरीकार कौंडिन्य प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून प्रख्यात लेखक रागम डॉक्टर राजशेखर मठपती अध्यक्षस्थानी असतील. पुरस्कार सुप्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक ओमसाई प्रकाश यांच्या हस्ते वितरण करण्यात येणार आहे. या सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून एल नागाराचार, राज्याध्यक्ष, विश्वकर्मा महामंडळ, सुप्रसिद्ध अभिनेत्री अक्षता पांडवपूर, TV व चित्रपट अभिनेते संदीप निनासम, कृषीतज्ञ डॉक्टर SP Ashwath Narayan, अभिनेते राजकीकरण तसेच अकॅडमीचे अध्यक्ष भद्रावती रामाचारी यांचा समावेश आहे. गेल्या 19 वर्षापासून वडेर हे लठ्ठे शिक्षण संस्थेच्या कन्नड माध्यम प्राथमिक शाळेत इंग्रजी विषयाचे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. तसेच त्यांनी बऱ्याच कार्यक्रमातून सूत्रसंचालन व कार्यक्रमाचे निवेदक म्हणून परिचित आहेत. त्याचबरोबर सामाजिक, धार्मिक आणि क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रात विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन करून त्यांचे व्यक्तिमत्व घडवण्यात ते मोलाची भूमिका बजावत आहेत. वडेर यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल शाळेचे अध्यक्ष, संचालक मंडळाचे सदस्य, सहकारी शिक्षक वर्ग तसेच परिसरातील नागरिकांच्या वतीने वडेर यांचे अभिनंदन होत आहे. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.